नमस्कार छोट्या शास्त्रज्ञांनो, विज्ञानाच्या या अद्भुत जगात तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण भूगोलाच्या तिसऱ्या धड्याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. कृपया व्हिडिओ लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, या स्वाध्यायातील पहिला प्रश्न म्हणजे द्विमितीय व त्रिमितीय साधनांची वैशिष्ट्ये कोणती हा आहे. आता आपण त्याचे सविस्तर उत्तर पाहूया. द्विमितीय साधनांची वैशिष्ट्ये. द्विमितीय साधनांना फक्त लांबी आणि रुंदी या दोन मिती. द्विमितीय साधनांची लांबी आणि रुंदी मिळून क्षेत्रफळ तयार होते. द्विमितीय साधने सपाट आणि हाताळायला सोपी असतात. उदाहरणार्थ नकाशे, कागद, फळा इत्यादी द्विमितीय वस्तू असतात. कृपया व्हिडिओ लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, या स्वाध्यायातील पहिला प्रश्नातील त्रिमितीय साधनांची वैशिष्ट्ये कोणती हे पाहूया. आता आपण त्याची सविस्तर माहिती जाणून घेऊ. त्रिमितीय साधनांची वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. त्रिमितीय साधनांना लांबी, रुंदी आणि ती असतात. त्रिमितीय साधनांची लांबी, रुंदी आणि उंची मिळून घनफळ तयार होते. त्रिमितीय साधने पृथ्वीच्या वास्तविक आकाराचे किंवा वस्तूंचे अचूक प्रतिनिधित्व करतात. उदाहरणार्थ पृथ्वीगोल, डबा, डोंगर, चंद्र यांसारख्या त्रिमित वस्तू. कृपया व्हिडिओ लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आता आपण या प्रश्नाच्या उत्तराचा सारांश समजून घेऊ की ज्यामुळे तुमची या प्रश्नाबद्दलची संकल्पना अजून स्पष्ट होईल. द्विमितीय साधने दोनायामी म्हणजे लांबी आणि रुंदी असतात व त्यांचे क्षेत्रफळ मोजले जाते. द्विमितीय साधने तीनायामी म्हणजे लांबी, रुंदी, उंची असतात व त्यांचे घनफळ मोजले जाते. द्विमितीय साधने सपाट असतात, तर त्रिमितीय साधने वस्तूंचा वास्तव आकृती दर्शवतात, ज्यामुळे भौगोलिक संकल्पना समजणे सोपे होते. लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आता आपण या स्वाध्यायातील प्रश्न दुसरा म्हणजे अगदी छोट्या पृथ्वीगोलावर कोणकोणत्या बाबी दाखवता येतील याचे उत्तर पाहूया. तर मित्रांनो, अगदी छोट्या पृथ्वीगोलावर खालील बाबी दाखवता येतात. प्रमुख अक्षवृत्ते, जसवृत्त, कर्कवृत्त, मकरवृत्त, ध्रुवे आणि रेखावृत्ते दाखवता येतात.
देश, खंड, बेटे, आखात, उपसागर, सागर व महासागर दाखवता येतात. काही प्रमुख देश आणि त्यांची राजधानी दाखवता येतात. पृथ्वीवरील वेगवेगळे होता येतात. कृपया व्हिडिओ लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, हे सर्व वैशिष्ट्ये अगदी छोट्या पृथ्वी गोलावर असतात, ज्यांच्या मदतीने विश्वाची सुरुवात समजून घेता येते आणि पृथ्वीवर होणारे दिवस व रात्र यांची संकल्पनाही समजायला सोपे जाते. वरील माहिती अधिक सोप्या पद्धतीने जाणून घेणे खालील आकृतींची मदत घेऊ शकता.
Thanks for watching. Please do like, share, and subscribe to my channel for more videos.